मी सौ श्रद्धा श्रीनिवास भाटे, राहणार महाड, वय सत्तावन्न वर्ष. प्रथम अनुराधाताईंना नमस्कार, त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद. अभिनंदन अशासाठी की अत्यंत स्तुत्य उपक्रम त्यांनी सुरू केला आहे. आजच्या या कराल काळात त्याची नितांत गरज आहे असं मला वाटतं. आज मी ज्या श्लोकाची निवड केली आहे, क्रमांक आठवा श्लोक, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परियंतरी सज्जना निववावे, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकाचा अनुराधाताईंनी जो अर्थ सांगितला तोही अतिशय सुंदर आहे की देह नसताना आपल्याबद्दल चांगलं बोललं पाहिजे. त्यासाठी त्यांनी लहान मुलांना त्यांच्या शब्दात कीर्ती, अपकीर्ती, संविधान या मोठ्या मोठ्या शब्दांचे अर्थ सोपे करून सांगितलेत आणि त्यांना पटवून दिले. मलाही हाच अर्थ अभि अभिप्रेत आहे. दासगणू महाराजांचा एक अभंग आहे मंडळी, जो का कीर्तिरूपे उरला बुध हो नर समजा त्याला. नर कुणाला म्हणायचं, माणूस कुणाला म्हणायचं, जर की जो कीर्तिरूपाने उरतो, सत्कर्म करतो आणि त्याची कीर्ती राहते मागे, तो नसताना देखील त्याला माणूस म्हणा. बघा मंडळी, आणि नरदेह ही आपल्याला मिळालेली सुवर्ण संधी आहे, मग त्याचं सोनं करायला पाहिजे ना हो. नरदेहाचं सार्थक करणं आपलं परम कर्तव्य आहे, कारण अनेक जन्मांचं पुण्य खर्च करून आम्हाला हा नरदेह मिळतो. बरं, इतकं सोपं नाही हो, मनुष्य देह मिळणं सोपं नाही, म्हणून त्याचं सार्थक केलं पाहिजे. आणि आपलं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या समाजाचं, देशाचं कल्याण चंदनासारखं झिजवून आपण करणं, त्यांच्यासाठी झिजणं हे यामध्ये अभिप्रेत आहे. यासाठी मला माझे वडील आठवतात की माझे वडील उत्तम इंग्लिश आणि संस्कृतचे अध्यापक होते. त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले निस्वार्थी भावनेने आणि हा श्लोक ते अक्षरशः जगलेत. आज आम्ही भावंड ज्यावेळी आम्हाला त्यांचे विद्यार्थी विद्यार्थिनी भेटतात तेव्हा त्यांचं नाव इतकं आदरानं घेतलं जातं की आमचा ऊर अभिमानानं भरून येतो आणि आम्ही देखील आमच्या वडिलांच्या मार्गावरूनच मार्गक्रमण करण्याचं काम करतोय. त्यांचं आदर्श आम्ही ठेवलेला आहे आणि जीवनामध्ये आम्ही देखील तशीच सत्कर्म करतो आहोत. हाच आशय मला या श्लोकातून सांगायचा आहे. धन्यवाद. जय श्रीराम.